नमस्कार अमरावतीकरांनो, चला तर आज आपल्या अमरावती शहरामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. आपल्या अमरावतीमधील मंगलधाम परिसरमध्ये ही प्रॉपर्टी आहे आणि ही प्रॉपर्टी घराच्या स्वरूपात आहे. या घराची प्लॉट साईज 1050 स्क्वेअर फूट आहे. या घराची दिशा पूर्वमुखी आहे तसेच दक्षिणमुखी आहे. हे कॉर्नर पीस घर आहे, बघू शकता. हे कॉर्नर पीस घर आहे. या घराला दोन्ही बाजूनी रस्ते आहे, एक पूर्वकडून आणि एक दक्षिणेकडून. खूप छान आणि सुंदर घर बघू शकता तुम्ही. घराचं बाहेरचं एलिव्हेशन, POP POC या घरामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. हा घराचा हॉल आहे, बघू शकता. हॉलमध्ये आपल्याला POP दिसत आहे आणि हॉलमध्ये जी POP आहे त्या चारही बाजूने चार लाईट असे बसवलेले आहे आणि हॉललाच लागून एका साईडला टॉयलेट बाथरूम अटॅच, म्हणजे हॉलमध्येच आपल्या घरी आलेले पाहुणे डायरेक्ट हॉलमधूनच वॉशरूममध्ये जाऊ शकते. आणि लागूनच हॉलला किचन आहे. हॉलमध्ये POP पाहता तुम्ही आणि हॉलमध्ये खूप मोठी अशी एक खिडकी आहे. हॉलला लागून किचन आहे आणि किचन पण खूप मोठी आहे. किचनमध्ये पण POP केलेली आहे, बघू शकता. किचनमधून एका बाजूने वरती पायऱ्या चालल्या बघा. वरच्या पायऱ्याच्या सिलिंगला पण यांनी POP पण केलेली आहे. किचनमध्ये POP दिसत आहे आणि जवळपास 4 ते 5 फूट टाईल्स किचन ओट्यावरती बसवली आहे आणि किचनलाच लागून एका रूम इतकी जागा आहे जी वॉशरूमसाठी सोडलेली आहे, बघू शकता. हा दुसरी बाजूनं गेट आहे, लोखंडी गेट बसवलेला आहे यांनी. म्हणजे या घराच्या दोन्ही बाजूनी आपल्याला येण्या जाण्यासाठी दरवाजा सोडलेला आहे. किचन सिंक बघू शकता, वॉशिंग बेसिन खूप छान असं बेसिन आहे. आणि ही बेडरूम आहे. बेडरूममध्ये पण यांनी बेसिन वगैरे, मास्टर बेडरूम, संडास बाथरूम अटॅच असं बेडरूम आहे. आणि बेडरूममधल्या संडास बाथरूममध्ये पण यांनी POP केलेली आहे, बघू शकता तुम्ही. हे बेडरूम आहे. खूप छान असं घर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. पायऱ्याने चढताना प्रत्येक पायऱ्याला यांनी टाईल्स ग्रॅनाइट स्वरूपात बसवलेली आहे, बघू शकता. पायऱ्यावरचं सिलिंग अशा प्रकारे सजवलेलं आहे आणि टाईल्स ही दोन्ही बाजूने लावलेली आहे पायऱ्याला.
वरतीही बेडरूम आहे एक, याला पण POP केलेली आहे आणि या बेडरूमला मास्टर बेडरूम अटॅच आहे, म्हणजेच बाथरूम अटॅच आहे. बाथरूम अटॅच असल्यामुळे याला मास्टर बेडरूम म्हटलं गेलं. बघू शकता, या ठिकाणी पण आपल्याला वॉश बेसिन पाहायला मिळते. हा पॅसेज आहे. या ठिकाणी आपल्याला चेअर वगैरे, मोठा सोफा सेट पण बसवता येते. आणि ह्या मागचा परिसर आहे. वरती जाण्यासाठी लोखंड बघू शकता, लोखंडी पायऱ्या वरती जाण्यासाठी. निसर्गाच्या सानिध्यात असलेल्या मंगलधाम परिसरमध्ये शांत वातावरणात हे घर आहे. दोन्ही बाजूने रस्ते असून या घराला दोन्ही बाजूने गेट पण बनवलेले आहे आणि येण्या जाण्यासाठी. खूप छान असं दृश्य आपल्याला वरून बघितल्यास पायऱ्याचं दिसत आहे आणि पायऱ्या खालून बघितल्यास अशा दिसते. हा वॉशिंग एरिया आहे. वॉशिंग एरिया मधून पण एक लोखंडी गेट बसवला आहे, जेणेकरून बाहेरून आतमध्ये येणाऱ्या काम करणाऱ्या बाया डायरेक्ट इथं येऊन भांडे वगैरे कपडे धुवू शकेल अशी जागा या ठिकाणी आपल्याला दिलेली आहे. खूप सुंदर घर या ठिकाणी आपल्याला 52 लाख रुपयामध्ये विक्री आहे. धन्यवाद.